नमस्कार, मी doctor Baburao Kanade, Janaseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan. आमच्याकडे पांडुरंग मोहिते हे पुणे येथून आले होते. त्यांना एक सात वर्षापासून पॅरालिसिसचा त्रास होता. पॅरालिसिसमुळं त्यांची उजवी साईड पूर्णतः हे झालेली होती. सात वर्षानंतर त्यांनी बऱ्याच ठिकाणी सात वर्षात उपचार करून थकलेत. त्यानंतर आमची यूट्यूब किंवा फेसबुकवर हे पाहून ते आमच्याकडे जनसेवा हॉस्पिटलमध्ये आलेत. आपण त्यांना एक दहा दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीने उपचार दिला. त्या उपचारांती त्यांना कसं वाटलं आज आपण हे पांडुरंग मोहिते यांच्याकडूनच जाणून घेऊ. नाव सांगा तुमचं.
पांडुरंग विठ्ठल मोहिते.
बर, काय झालं तुम्हाला?
मला पॅरालिसिस झाला होता दोन हजार अठरामध्ये,
बर, किती दिवसापूर्वी? दोन हजार अठराला झालता. बर,
सत्तावीस नऊ दोन हजार अठरामध्ये.
सत्तावीस नऊ दोन हजार अठरामध्ये झालता. बर, कुठं होते तुम्ही राहायला?
आम्ही यारवेळ धरलं त्याच्या बाजूला सरकारी वसाहत, पाटबांचे वसाहत, तिथे राहायला होतो पुण्याला.
पुण्याला. बर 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 बर. आता आपण इथं किती दिवस ट्रीटमेंट दिली तुम्हाला?
आता नववा दिवस आहे आता.
आजचा नववा दिवस आहे, उद्या दहा दिवस होतील.
आणि हा, आपल्याकडे चांगली ट्रीटमेंट मिळते.
चांगली ट्रीटमेंट.
आपल्याकडे तुम्ही चांगले आहात, मॅडम चांगले आहेत, कर्मचारी सगळे चांगले आहेत.
बरं बरं. बाकी पेशंटला काय सांगता ना असे तुमच्यासारखे?
मी चा मी सांगा ना भाऊ, डॉक्टर आपल्या घरच्यासारखे डॉक्टर आहेत आणि कर्मचारी आपल्या भाऊबंदासारखे आहेत.
हं, हं. बरं बरं. आमच्या ट्रीटमेंटने तुम्ही समाधानी आहेत मग?
ते सगळ्यात भारी समाधान. पैसे करायचं वाईट वाटत नाही, पण समाधान इतकं चांगलं मिळतं तुमच्याकडे की एखाद्या कर्म श्रीमंत घरी नाही मिळत असं म्हणतात.
बरं बरं. नाही नाही, रडू नका, रडू नका बाबा. बाकी मजेत?
म्हणजे
बरं बरं. नाही, रडू नका तुम्ही. हं? थोडं चालून दाखवता ना का आम्हाला?
दाखवते दवाखाना नाही, पण तुम्हाला काय मारत नाही, पण उत्कृष्ट दवाखाना, उत्कृष्ट सेवा नाही.
बरं.
आणि दुसऱ्या दवाखान्यात आला, गोळ्या दिल्या, इंजेक्शन केलं, आणि जा घरी.
जा घरी.
आज तुम्हाला मुख्यमंत्री पुरस्कार द्यायला पाहिजे आणि द्यायला पाहिजे आणि राष्ट्र राष्ट्रपती पुरस्कार द्यायला पाहिजे.
नाही हो, नाही नाही. तुमचा आशीर्वाद असू द्या बस. चालून दाखवा असं.
आणि मला जर कधी मुख्यमंत्री भेटले तर मी त्यांना तुमचं नाव सांगा, कर्डे साहेब पैठणचे लय भारी डॉक्टर आहेत, त्यांना आवडून सांगा एका म्हणजे आता कुणाला भेटतो का काय करतो आणि काय तुमच्यासाठी नाही.
बरं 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 बरं.